अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या अधिनियमात बदल करून जिल्हा परिषदेत 5 आणि पंचायत समितीत 2 स्वीकृत सदस्य नेमण्याची तरतूद करण्यात यावी, अशी मागणी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की ग्रामीण स्तरावर सक्रियपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना योग्य प्रतिनिधित्व आणि संधी मिळावी या उद्देशाने विद्यमान महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियममध्ये सुधारणा आवश्यक आहे. सध्याच्या अधिनियमानुसार स्वीकृत सदस्य नेमण्याची तरतूद असली तरी त्या संधी मर्यादित स्वरूपातच उपलब्ध आहेत. म्हणून राज्य शासनाने संबंधित अधिनियमात सुधारणा करून जिल्हा परिषदेसाठी 5 आणि पंचायत समितीसाठी 2 स्वीकृत सदस्य नेमण्याची तरतूद करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. या बदलामुळे समाजाभिमुख पण निवडणूक लढविण्याची क्षमता नसलेल्या पात्र कार्यकर्त्यांना स्थानिक विकास प्रक्रियेत सहभागी होण्याची संधी मिळेल. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार अधिक प्रभावी, पारदर्शक आणि सर्वसमावेशक होईल, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. महसूल मंत्री बावनकुळे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे ही मागणी सकारात्मक विचारात घेऊन निर्णय घेण्याचे आवाहन केले आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia 24, सदैव तत्पर.